नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनेलवर मनःपूर्वक स्वागत आहे. आज आपण एक अत्यंत अर्थपूर्ण आणि प्रेरणादायक विषयावर चर्चा करणार आहोत. जेव्हा नवरा बायकोचा आदर करतो तेव्हा तो स्त्रीचा गुलाम नसतो, तर तो अशा आईचा मुलगा असतो जिने त्याला आदर करायला शिकवलेले असते. पहिले आपण समजून घेऊया की नातेसंबंधात आदराचे महत्त्व किती आहे. जेव्हा एक नवरा आपल्या बायकोचा आदर करतो तेव्हा तो तिच्या विचारांचा, भावनांचा आणि निर्णयांचा सन्मान करतो. यामुळे त्यांच्या नातेसंबंधात प्रेम, विश्वास आणि आपुलकी वाढते. आदरामुळे नातेसंबंधातील संवाद सुधारतो आणि दोघांमध्ये परस्पर समज निर्माण होते. एका आरोग्यदायी नातेसंबंधात आदर हा स्तंभ असतो, जो त्या नातेसंबंधाला स्थिर आणि मजबूत बनवतो. आदर आणि प्रेम हे एकमेकांशी घट्ट जोडलेले आहेत. जेथे आदर आहे तेथे प्रेम आणि समाधान असते. नवऱ्याचा बायकोवर आदर केल्यामुळे तिच्या आत्मसन्मानात वाढ होते आणि ती आपल्या नवऱ्याबरोबर अधिक सुखी आणि समाधानी राहते. आदरामुळे बायकोला तिच्या कर्तृत्वाचे महत्त्व समजते आणि ती तिच्या योगदानाचे मूल्यांकन करते. त्यामुळे नवऱ्याचा आदर हा फक्त बायकोच्या सुखासाठीच नाही, तर संपूर्ण कुटुंबाच्या आनंदासाठी महत्त्वाचा आहे. आता आपण आईच्या भूमिकेवर चर्चा करूया. आदर करायला शिकवणारे आईचे महत्त्व अनमोल आहे. आईच्या शिकवणीमुळे मुलगा योग्य मूल्ये अंगीकारतो आणि त्याच्या वागण्यात त्या शिकवणींचा प्रतिबिंब दिसतो. आई आपल्या मुलाला इतरांना आदराने वागवायला शिकवते आणि हे मूल्य तो आपल्या वैवाहिक जीवनात देखील पाळतो. आईच्या शिकवणींचा प्रभाव मुलाच्या संपूर्ण आयुष्यात दिसतो आणि त्याच्या नातेसंबंधांमध्येही ते स्पष्टपणे जाणवते. आदर हा कोणत्याही नातेसंबंधाचा महत्त्वाचा घटक आहे. जेव्हा दोन्ही व्यक्ती एकमेकांचा आदर करतात तेव्हा त्यांच्या नातेसंबंधात सुसंवाद, समर्पण आणि प्रेम वाढते. असे नातेसंबंध अधिक मजबूत आणि दीर्घकालीन असतात. आदरामुळे एकमेकांमधील तणाव कमी होतो आणि त्यांच्या नातेसंबंधात संतुलन निर्माण होते. आदर हा नातेसंबंधातील प्रत्येक व्यक्तीला स्वतंत्रपणे विचार करण्याची आणि वागण्याची मुभा देतो, ज्यामुळे त्यांचा आत्मसन्मान वाढतो. अनेक यशस्वी आणि आनंदी जोडप्यांच्या नातेसंबंधात आपण पाहतो की ते एकमेकांचा आदर करतात. त्यांच्याकडे एकमेकांच्या भावना, विचार आणि निर्णयांचा सन्मान असतो. हे उदाहरणे आपण आपल्या जीवनातही अनुसरायला पाहिजे. शेवटी मित्रांनो, हे लक्षात ठेवा की आदर हा कोणत्याही नातेसंबंधाचा पाया आहे. जेव्हा नवरा आपल्या बायकोचा आदर करतो तेव्हा तो तिच्यावर प्रेम आणि सन्मान करतो. हे शिकवण्यामध्ये आईची भूमिका महत्वाची आहे, कारण तिनेच त्याला आदर करायला शिकवलेले असते. आदराचे मूल्य आपल्या जीवनात आल्यामुळे आपण अधिक सुखी, समाधानी आणि आनंदी होऊ शकतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. आणखी असेच प्रेरणादायक विषयावरचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.